मित्रांनो नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला मित्रांनो, आज आपण पुन्हा चोंडीवरती आलेलो आहे मासे पकडायला. तर मित्रांनो, आमच्या इकडे हे मासे आहेत ना, एकदम शुद्ध पाण्यातले मासे आहेत. कारण आपण अनेक ठिकाणी नद्या पाहिलेत, नाले पाहिलेत, असे धरणं पाहिलेत, असे या नदी नाल्यांना खालीच्या भागामध्ये खराब पाणी असते. पण मित्रांनो, आमच्या या नदीला एकदम शुद्ध पाणी आणि शुद्ध पाण्यातले मासे आमच्या या नदीला असते. तर बघा, तुम्ही पाहू शकता, आता आपण या ठिकाणी फक्त मुरे मासे पकडायला आलेलो आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी हे दोन चोंड येतात. या चोंडीमध्ये ना अं, खालच्या चोंडीमध्ये पितोळ्या, मळे मासे आणि मुरे मासे हे त्या खालच्या चोंडीमध्ये असतात. आणि या वरच्या चोंडीमध्ये पण मुरे, मळे मासे आणि मुरे मासे आणि पितोळ्या ह्या असतात. या दोन चोंडीमध्ये पितोळ्या असतात. आणि इथून वरती हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय आता, या दोन चोंडीपासून आहे ना वरती इकडं फक्त मुरे मास आणि मळे मासा असतात. तर आज आपण ना गळाने फक्त मुरे मासे पकडणार आहेत. तर चला मित्रांनो, हा आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओ मध्ये मुरे मासे पकडायला लय मजा येणार आहे. तर माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण या ठिकाणी गळ टाकणार आहेत आणि फक्त मुरे मासे पकडणार आहेत. चला आता आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, हे बघा, आता आपण आहे ना लगेच सुरुवात करणार आहे गळ टाकायला. पावा आपल्याला पहिल्या गळामध्ये मासा लागतोय का बघा, पाहूया आपण. पहिल्या गळामध्ये ना वडायलाच पाहिजे मासा. हे बघा, वास लागला ना का लगेच गोळा होत होता. पाहू, मुरे मासा ना एक नंबर असं चवडा असतं. चला वडा वडा, वड वड वड, लागलाय बघा, लागलाय बघा, लागलाय मित्रांनो. बघा आता मी वडणारे आपला पहिलाच गळे. पहिल्या गळामध्ये पाहू आपण फेल होतोय का, मासा काढतोय पाहू. पकडलाय बघा, पकडलाय बघा मित्रांनो. वड वड, पहिला आपला पहिला गळ परत फेल जातोय का, मासा काढतोय बघू. पकड पकड, पकड पकड, लागला बघा. या बघा मित्रांनो, एक नंबर एक नंबर. हे बघा, पहिल्या गळामध्ये आपण मुरे मासा वाढलेला आहे बघा. हा बघा, हा आहे मुरे मासा, एक नंबर टेस्ट असणारा. हे बघा, आपण पहिल्याच गळामध्ये मुरे मासा काढलाय. हा बघा मित्रांनो, एक नंबर पहिला मुरे मासा काढलाय आपण.
तर चला, हे बघा, आता आपण ना किटले आणले ठेवायला, त्याच्यामध्ये आपण आता ठेवणार आहेत. पाहू आपल्याला मुरे मासे किती भेटते. हो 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 बघा मित्रांनो, हे काकडं आणले मी. आमच्या इकडं या गावठी काकडी लागायला सुरुवात झाली. थोडासा आपण ना गांडूळ लावू, कारण तो जरा खराब झाला. चला बघा बर का, बघा बर का, पकडा. चला, वेळ नाही लावायचा, सणासण सणासण यायचा. आपले मित्र आपली वाट पाहत आहे, किती मासे पकडणार आहेत आपण. चला वर चल, वळा वळा, वेळ नका लावू, वेळ नाही लावायचा. हा वळा वळा, या अरे fail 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 fail. चला वड वड, हे बघा काढला, बघा काढला, हा बघा काढला. वेळ नाही लावायचा, वेळ नाही लावायचा, सणासण सणासण बाहेर यायचा. चला लगेच लगेच, वेळ नाही लावायचा. वळे पकड, वड वड. अरे रे रे नाय रे नाय रे नाय रे, लांब झालं का काय जरा गळ? थांबा, आपण जरा आखूड करू, कारण आहे ना लवकर मासा ओढीत नाही खाली. थोडा आखूडच करू आपण, पाहूया आता. हा चला बघा आता, पकड पकड, वाढला बघा आता, बघा वाढला बघा, वाढला बघा. वेळ नाही लावायचा, आपले मित्र वाट पाहते आपण किती मासे वाढणार आहेत ते. चला येऊ दे, उकाड. अरे रे फेल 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 भारी फेल भारी फेल भारी. अरे असं नाही करायचं, असं नाही. हा वाढ. अरे नाही नाही, गांडूळ बदलू आपण, गांडूळ बदलू, कारण आहे ना गांडूळ खराब झालाय, गांडूळ खराब झाला. बघा ह्या याच्यामध्ये ना निघालाच पाहिजे मासा. लय वेळ झालाय आता, आता काढायचं म्हणजे काढायचं, फेल नाही यायचं आता. वाढ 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 वाढ. हा, आता काढला बघा रे, गेला रे. <laughs> मागून पकडी द्या. हा बघा आता, आता बघा, आता नाही फेल, आता फेलच नाही, आता वाढणार म्हणजे वाढणार. हा हा धर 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 धर. नाही रे. हे काय असं करताय?
एक जरी असेल तिकडून, एक जरी असेल.
बघा आता, आता वाढणार. आता मला दोन वेळा तो बारा फेल लावला. होतंय काय मागून जरत आहे हे काय गय पाठी मागून पकडते इकडे असा.
हा, जर असं तिकडून येत असतील तर.
हा असा होऊ शकल आहे ना.
हा, आणि मग तिरका हा वाढला का
अरे पकड पकड,
आता बुईवर टाकला.
लय वेळ झाला.
तिकडं आहे काय ठिकाणी ना का नदीला ते काही आहे ते तिकडून थांबतो किती उतारा राहिला त्या.
आहेत का? वाढ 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 वाढ. हा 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 हा. ते बघा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय. आता मित्र बसलाय मासं ओढायला. ते ना बघा गळ आहे ना, हे बघा गळे गळाले ना, असा पुढे ना पूर्ण गांडूळ वावायचा आणि पुढे थोडासा शेंडा ठेवायचा.
जाताना त्याला लगेच समजत,
आता शेंडा ठेवला ना का त्या बरोबर मासा पकडतोय.
त्याच्या तोंडाला लगेच समजत असेल ते.
हा बघा आता आहे ना. आणि एक काय हे बघा, आपण मोराचा पिसूट लावलाय ना, हा फक्त खाली बुडाला ना का लगेच समजा माशांना पकडलाय. हे बघा आता पाण्यामध्ये घेऊन जाईल. नेला बघा, हा बघा काढला, हा बघा काढला, बघा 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 बघा, हा आहे मुर्या मासा. एक नंबर काढला इकडे ना, एक नंबर. आमच्याकडे ना या मुर्या माशाला एकदम टेस्ट येते, टेस्टी मासा, एकदम शुद्ध पाण्यातलं मासा आमच्या इकडे. हा बघा हा मुर्या मासा आहे.
बसाव बसाव गेला गेला. हा लगेच खाणार बघा. येऊ का? येऊ दे, येऊ दे. हा. वा वा.
हा, बस, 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 वर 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 एवढं लांब घेऊन गेलाय. आता परत लांब गेला. हा, येऊ दे. ओ हा हा, एक नंबर. हा बाय, आतमध्ये गेलता. ओके, फक्त एकदा येऊ दे, लय झाला. चल, वर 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 वर. काय रे, काय काय खरं नाही बुवा. तर या पोरामध्ये आऊट पाहिजे. आवाज आवाज असं काहीतरी. ओके, जाऊ दे. शबास शबास, एक नंबर, एक नंबर. अच्छा,
दोन छत्तीस अडीच आल्यात.
अडीच, अजून अडीच तास, पाच वाजेपर्यंत वाजव.
बाकी आधी मध्ये याचा कट करून टाक.
हा?
बाकी आधी मध्ये याचा कट करून टाक.
नाही नाही, व्हिडिओ मोठा म्हणजे दहा मिनिटं तरी पाहिजे, पण दहा मिनिटं असं ना.
लय मोठा होतो.
मुरे मासा आपण किती पकडलेत ना बघा आम्ही खडकावरती. आता मी तुम्हाला वेचून दाखवतो. हे बघा बघा हे बघा, आपण एवढे मुरे मासा गळाला पकडलेत. बाकी जिवंत आहे बघा, पळत आहे बाकीचं. तर बघा एवढे मुरे मासा आपण पकडलेत, एक नंबर अशी या मुरे मासांना चव असते. आपण एवढे मुरे मासा आज पकडलेत आणि त्याशिवाय गळा ना. तर बघा मित्रांनो, आपली ही किटली भरलेली आहे. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओ मध्ये. धन्यवाद.